श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी देवे नम. मार्गशीर्ष महिन्यात सर्व महिला दर गुरुवारी महालक्ष्मी मातेची विधिवत पूजा करतात, उपवास ठेवतात. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. बाराही महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना देखील तितकाच महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत केले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झाला आहे. या महिन्यात चार मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहे. पण या मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या तारखेला हे गुरुवार असतील, तसेच या गुरुवारच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहे, ते कोणते उपाय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. मार्गशीर्ष महिन्यात पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला साजरा होणार आहे. दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार हा एकोणावीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला साजरा होणार आहे. धन समृद्धी प्राप्ती करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी हे उपाय आपल्याला करायचे आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल. धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते. पैशांशिवाय कोणतेही काम करणे अशक्य असते. त्यामुळे आपल्या मनुष्य जीवनात धनसंपत्ती धनसंपत्तीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळे शक्य होऊ शकते. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची पूजा उपवास करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी पूजा केल्यास महालक्ष्मीची आपल्यावर, आपल्या घरावर पूर्ण कृपा होते. तसेच धनसंपत्ती व वैभवसुद्धा प्राप्त होते. महालक्ष्मीच्या कृपेना कृपेविना धनप्राप्ती होणे अशक्य असते. त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आपण ही पूजा आणि व्रत करतो. संध्याकाळी लक्ष्मी मातेसमोर आपण तीळ आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर पूजा करायची आहे. तसेच गुरुवारी माता लक्ष्मीला पूजेमध्ये गुलाबाचे फुल आपण तिथं अवश्य अर्पण करावे. त्यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. दूध आणि गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सफेद किंवा पां सफेद रंगाची खीर किंवा मिठाई आपण नैवेद्यात माता लक्ष्मीला ठेवायची आहे. त्यामुळे यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती लवकर प्रसन्न होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.